जी, आमच्याकडून भेट तुम्हाला.
आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये अशीच एक महिला आहे, दहा हजार प्लस डिलिव्हरी आणि त्या पण यशस्वी केलेल्या आहेत. आणि ती आजी अ, आताच्या ह्या घडीला ब्याण्णव वर्षाची आहे. खरं तर यांना या कामासाठी काही ना काही एखादा पुरस्कार सुद्धा तालुका पातळीवर नाही, जिल्हा पातळीवर म्हणा, कुठून तरी काहीतरी यांना भेटला पाहिजे त्यांच्या कार्यासाठी. आदिवासी भागामध्ये तुम्ही हे डिलिव्हरी वगैरे करता, बरोबर ना? हे कोणाकडून शिकले तुम्ही?
माझ्या ऐकून.
मग आजी त्यावेळेस तुम्हाला बोलवायला आलं तर कसे जायचे तुम्ही? कसे जायचे? गाडी घेऊन यायचे का लोक तुम्हाला बोलवायला?
नाही, पाय जायचं.
पायी पायी?
पाय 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 जायचं, रात चालत.
रात्रभर चालायचं?
हा.
आणि सकाळी तिथं पोहोचायचं आणि ते झालं.
नाही.
मग
एखादा येतच नाही रोज.
मुक्कामच तिकडं.
डिलिव्हरी दोन दोन तीन तीन बाय.
डिलिव्हरी केल्यानंतर ती लोक तुम्हाला काय द्यायचे?
दियाचे काय दान एवढं एवढं.
क- धान्य धान्य म्हणा, नारळ, खोबऱ्याची वाटी असं?
अं, पन्नास. नाही काय.
मग असं काही नाही. धान्य द्यायचं थोडेसे आपले पन्नास साठ रुपये.
नाही, दाणं आणि पन्नास एक रुपये.
पन्नास एक रुपये.
अं, केली तर वाढ.
आता बर, डॉक्टरांनी बोलवलं होतं.
डॉक्टर कोणाली कापायला लागत.
हा, सी- म्हणजे डॉक्टरांनी सीझर करायला सांगितलं होतं ऍक्च्युली. मग तुम्ही तुम्ही सुखाची केली तिला?
डिलिव्हरी. चुकाची केली.
तर तुम्ही आता घरामध्ये तुम्हाला दोन सुना आहेत, चार मुली आहेत, यांच्या डिलिव्हरी कोणी केल्या?
हं. मी असं केलं.
तुम्हीच केल्या?
अखंड.
अखंड सगळं फ्री ऑफ चार्ज?
हा.
सगळं फुकट. मजा आहे तुमची.
हा.
देतात का असं डिलिव्हरी करताना काही अडचण आल्या?
अडचण नाही आलं.
अजिबात नाही.
फार अजिबात नाही.
ते मुलगा काय म्हणतात, मला मला जास्त माहिती नाही, तो मुलगा असा फिरतो, आडवा होतो, मग तुम्ही तर तुम्हाला जमतं त्या?
तो नीट करायचं. हा, जम- हा, जमत.
हात लावला का कळत? बर. ससूनला काय जायला सांगितलं? काय अडचणी आलं?
ते म्हणले तुमची बीपी वाढते, तुम्हाला कधी पण चक्कर येऊ शकते, त्याच्यामुळे तुम्ही जुन्नरला जा.
ओके.
जसं काही डॉक्टर म्हणले सीझर करायला आणि पुण्याला जा, त्याच्यामुळे आणखीन भीती वाढत होती.
कसं करायची ठरले, म्हणलं जाऊ नका, आपली परिस्थिती नाही तशी. मग काय इथंच
आजीने विश्वास दिला आम्हाला, म्हणले तीन वाजता वाहणार म्हणजे वाहणार म्हणजे.
करता करता आम्ही लय दिवस दवाखान्यात जात होतो, पण काहीच फरक नव्हता.
मुलगा काय पोटामध्ये दगावला होता का?
हा.
मग तरी पण आजीने ते नॉर्मल केलं सगळं व्यवस्थित.
नॉर्मल केलं.
केलं पण एकदम देवासारखी.
देवासारखे ना.
चार पाच जण यायचे, न्यायचे. अं, ते आजी दोन दोन तीन तीन दिवस तिकडे राहायचे. आज या गावात झाली का पुढच्या गावात जर असं
करती.
अभिमान आहे का आजीनं आमच्या आमच्यासाठी एवढं केलं, तिचं नाव एवढं झालं.
कुठे कोणत्या गावात?
पण तुमच्या नॉर्मल आणि आजी हुशार आहे.
नऊ महिन्यापर्यंत डि- कामच करीत होतो.
अरे बापरे, आराम करा, बेड रेस्ट घ्या.
डिलिव्हरीच्या टायमाला पोट दुखायला लागल्यावर आजीने डिलिव्हरी केलं घरी.
तोपर्यंत नऊ महिन्यापर्यंत काम करायचं. आमची डिलिव्हरी कोणी केली असेल?
आजीने केली.
आजीने केली. मग काय भीती वाटली का बाबा आपली सासू आपली डिलिव्हरी करणार आहे?
नाही, भीती नाही वाटत.
सगळ्या सासू चांगल्या असतात का वाईट असतात?
चांगले असतात.
<laughs> तुमची डिलिव्हरी केली म्हणून चांगली का?
हा.
मग बरेच सासूचा असं कमी सुन आहेत की त्यांना सासूचा अभिमान वाटतो.
हा, अभिमान वाटतो.